घरी बसून बसून मला ना आईसाहेबांना तर आज लय बोर झालं होतं, म्हणून काय आम्ही प्लॅनिंग केलं बाहेर जायचा. तुम्हाला तर माहितीच आहे मला रूम डेकोर करायचे, त्यासाठीच मला पिलो घ्यायचे होते बरं का. ऑनलाईन पण भरपूर बघितलं, पण काय आपल्या बजेटमध्ये बसणारे नव्हते. मग काय आईसाहेब असल्यावर आपल्याला टेन्शन नसतं बरं का. आईसाहेबांनी तर घेऊन दिले. त्यानंतर तसंच मार्टमध्ये आलो होतो. मार्टमध्ये जायचं खास कारण काय एवढं नव्हतं, थोडाफार किराणा संपला होता आणि शॉपिंग पण करायची होती. मग येता येता छोटू डॉनकर पण जाऊन यावं म्हणलं. हे मटका आईस्क्रीम तर मी पहिल्यांदाच ट्राय करते, कारण की ह्याच्या अगोदर कधी बघितलं पण नाही आणि खाल्लं पण नाही. तुम्ही खाल्लंय का नक्की कमेंट करून सांगा. मार्टमधली खरेदी झाली की आम्ही आईस्क्रीम घेऊन छोटू डॉनकर आलो होतो. छोटू डॉनला तर आईस्क्रीम एवढं आवडतंय ना, जेव्हा पण कॉल करेल तेव्हा मला आईस्क्रीम आणि एवढंच बोलत असतो छोटू डॉन. म्हणूनच आज मस्तपैकी ताव दिला आईस्क्रीमवर. त्यानंतर रात्र पण झाली होती, मग काय जाता जाता म्हणलं जेवण पण करून जाऊ, घरी कशाला ताप उगं जेवणाचा. सगळ्यात अगोदर तर मसाला पापडवर ताव दिला मी आणि आईसाहेबांनी. त्यानंतर बाबा पण आले, मग काय पनीर चिली घेतली. पनीर चिली असले की थम्सअप तर लागतंच. मला तर डाळ तडका आवडतो, त्यामुळे मी तर तीच भाजी ऑर्डर केली होती. आणि आपल्या बाबाला पण बेसन आवडतं आणि आईसाहेबांना पण, मग त्यांनी ते घेतलं होतं. शेवटनं स्वीट काय तर म्हणून खावा पोळी घेतली होती, पण बाबा तर गेले घरी, कारण की रानात पाणी चालू होतं, म्हणूनच ती मोटर चालू बंद करावं लागते, म्हणून बाबा तर लवकर गेले होते. आम्हाला म्हणले तुम्ही खाऊन पिऊन बिल करून या आपलं मस्तपैकी. आता जातो आम्ही घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.